नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर आता काही दिवस झाले व्लॉगची आणि दिवसाची सुरुवात ही माझी दुर्गा दौडीपासूनच होते. सकाळचं फ्रेश फ्रेश वातावरण, त्यात पक्ष्यांचा किलबिलाट, शिवाजी महाराजांची गाणी, जयघोष आणि आपली लोकगीते, त्याच्यामुळं मन एकदम प्रसन्न होतं सकाळ सकाळ. तर शेवटी गणपती बाप्पाच्या आणि देवीच्या आरतीने दुर्गा दौडीची सांगता होते. तर परत आल्यानंतर शिवचा प्रोजेक्ट अपूर्ण होता, तो पूर्ण करायचा होता. सबमिशन डेट होती आज, त्याच्यामुळे आम्ही गडबडीत ते पूर्ण करून घेतलं. आधी शिवला शाळेत सोडलं, त्याच्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर नेहमीच ट्रॅफिकमध्ये असणारा हा रोड आज जरा मोकळा श्वास घेताना दिसत होता, नाहीतर मग काही त्याला श्वास घ्यायला पण जागा नाही राहत. तर चाललं होतं आपलं पुढं, तर मध्ये दिसलं मॅकडॉनल्ड्स, ते जरा आवाज देत होतं, तेव्हा म्हटलं नको बाबा उपवास चालू आहे, तुला कधीतरी नंतर भेट देईल. तर मॅकडॉनल्ड्सला बाय बाय करून फायनली मी पोहोचली आहे सोमाटणे इथे असलेल्या चौराई देवीच्या दर्शनाला. आता या देवीच्या दर्शनाला म्हणजे मागच्या वर्षी पण नवरात्रीत आलो, त्याच्यानंतर डायरेक्ट मी आत्ता आली आहे. आणि मागच्या वेळेस जेव्हा आलेले तेव्हा वेगळ्या रोडने आले, म्हणजे तळेगावच्या साईडने आले होते. सोमाटच्या साईडने फर्स्ट टाईमच आहे, त्याच्यामुळं रस्ता डोंगर काही माहिती नाही किती चढायचं काय चढायचं, पण ॲज युजल सगळे चढत होते उतरत होते, त्याच्यामुळं रस्ता कळणं कठीण झालं नाही. आणि काही काही ठिकाणी जरा अवघड चढ होता, त्याच्यामुळे दम पण लागत होता. आणि नेहमीप्रमाणे सगळे पुढं आणि मी सगळ्यांच्या मागं हळूहळू हळूहळू चाललं होतं चढणं. शेवटी कसं बसं करून डोंगर चढत चढत अर्ध्या डोंगरात आल्यानंतर तळेगावचा व्ह्यू छान दिसत होता, तेव्हा म्हटलं एक छानसा व्हिडिओ काढावा. आता मी बसले व्हिडिओ काढत, तर मनात असाच एक विचार आला, एवढं जंगल झाडी वगैरे पाहून म्हटलं इथं आता वाघ आला तर काय करायचं. जसं आपल्या गावात म्हणजे मी जिथं राहते तिथं सध्या वाघ फिरतोय, तर इथं आला तर काय करायचं, त्या भीतीने म्हटलं नको बाबा चला आपला पटापटा. तर शहराची झाली मध्येच नोटंकी चालू.
चार्जिंग कमी झाले माझं.
नोटंकी, चल पुढं.
खरंच माझं चार्जिंग.
मग चार्जिंग साठी काय पाहिजे? पाणी सायली दे ग तिला.
आता चार्जिंग कमी झालेली शहरा पाणी पिल्यानंतर परत चार्ज झाली.
काय झालं शहरा?
तर पूर्ण डोंगरावर उचलून न घेता चालत आलेली शहराची नोटंकी काही संपतच नव्हती.
आराम कर.
काय झालं?
खूप थकले.
काय नाही, चल थोडंसं राहिले बघ, नानी नाही गेली, चल.
मध्ये सपाट पृष्ठभाग तर कधी असं चढायला असायचं, असं करत करत एक तासाच्या चालण्यानंतर आम्ही पोहोचलो आहोत फायनली देवीच्या मंदिरापाशी. मग काय मस्तपैकी हातपाय धुतले आणि निघालो देवीच्या दर्शनाला. तर थोडंसं चालायचं होतं आणि मग इथं तुम्ही पाहू शकता एकदम छोटंसं छान पण सुंदर असं मंदिर आहे इथं देवीचं. तर चला आता तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत आलाच आहात तर मस्तपैकी देवीचं दर्शन करून घ्या. मी पण मस्तपैकी पाया पडले, हळदी कुंकू वाहून देवीचं दर्शन घेतलं. मग थोडंसं व्हिडिओ शूट करून फोटो काढून घेतले. तर देवीचं दर्शन घेऊन एकदम मस्त वाटलं, म्हणजे मन एकदम प्रसन्न झालं. मग प्रसन्न मनाने निघालो परतीच्या प्रवासाला.
तर थोडंसं पावसामुळे थोडंसं ओलसर होतं, त्याच्यामुळं सायलीला काही चप्पल घालून उतरता येत नव्हतं, कारण की हिलची चप्पल घालून मॅडम आज डोंगरावर आल्या होत्या. सपाट भाग आला की चप्पल घालायची, उतार आला की परत काढायची, असं सायलीची कवायतीचे प्रकार चालू होते. मला तर ना डोंगर चढण्यापेक्षा उतरणंच जास्त सोपं वाटतं. तर पूर्ण डोंगर चढलेली शरा आणि उतरलेली पण अर्धा डोंगर, पण मध्येच काय झालं, तिच्या पायाला ठेच लागली आणि ती पडली. मग कारभाराने तिला उचलून घेतलं, मग आम्ही खाली उतरलो. मी थोडंसं व्हिडिओ काढायचं म्हणून मागत होते, तोपर्यंत आई आणि सायली येऊन बसलेल्या. मग काय केलं, शरा चप्पल माझ्याकडे होती, तिला घातली. मग आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला, म्हणजे घरी. 4 वाजेपर्यंत घरी पोहोचायचं होतं, कारण की गावात साप्ताहिक केंद्र आहे आणि केंद्रात श्री दुर्गा सप्तशतीचा नवरात्रीनिमित्त पाठ घ्यायचा होता.
तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारचं जे बेल आयकॉन असतं ना ते पण क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.